तर बघायला गेलं तर आता महाराष्ट्रामधले जे उघडीपचे दिवस होते ते एक ऑगस्ट पर्यंत होते, पण एक ऑगस्टला सुद्धा जसे की नांदेड पट्ट्यामध्ये, हिंगोली पट्ट्यामध्ये, वाशिम पट्ट्यामध्ये आणि यवतमाळ वर्धा पट्ट्यामध्ये दुपारनंतर साडेचारच्या पिरियडला पावसाची शक्यता आहे. तर ही पावसाचा गरमीचे लेवल वाढल्यामुळे काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी पावसाचा वितरण म्हणजे हलक्या सरी देखील कोसळू शकतात.
हम्म.
हे आजचं एक ऑगस्टचं चित्रीकरण होतं. त्याचबरोबर जळगाव काही भागामध्ये जसे की दक्षिण भाग जळगावचा पाचोरा, चाळीसगाव वगैरे भाग आहे, या भागात देखील आज एक ऑगस्टला संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहेच.
हा हा
आता उद्याचं प्रचिती बघायला गेलं तर दोन ऑगस्ट महाराष्ट्राला एक ढगाळ वातावरणाची आहे. थोडंफार सूर्यप्रकाश कमी राहील, पण तो मिळाला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये, नांदेडमध्ये, हिंगोलीमध्ये तुरळक ठिकाणी पाहायला मिळेल सकाळच्या पिरियडला. पण दुपारनंतर अक्षरशः अकरा बाराच्या नंतर वातावरणही सकाळपासूनच झडीचं राहील, ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलकेसे तुडे पडतील किंवा काही ठिकाणी नुसतं ढगाळ वातावरण राहील.
हा
पण काही जिल्हे असे आहेत नाशिक क्षेत्रामध्ये, पुणे कोकण किनारपट्टीवरती हलका ते मध्यम पावसाला सुरुवात होईल. नांदेडमध्येही ठिकठिकाणी, नागपूरमध्येही ठिकठिकाणी, अकोल्यामध्येही ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर हलक्या सरीचा असेल, कारण की हे ढगाळ वातावरणामुळे झालेला परिणाम असणार आहे. तर उद्याच्या दोन ऑगस्ट आपण चित्रीकरण पाहिलंय. तर तसेही शनिवारी तीन ऑगस्टला सुद्धा वातावरणामध्ये थोडा आणखीन मोठा बदल होईल, म्हणजे झडीचंच वातावरण असणार आहे. पण अचानकच सूर्यदर्शन दिसायला सुरुवात होणं आणि लगेच हलक्या सरी कोसळणं किंवा मध्यम सरी कोसळणं हे महाराष्ट्राच्या नाशिक पट्ट्यामध्ये, कोकण किनारपट्टी पट्ट्यामध्ये, तसेच शहादा, नंदुरबार, धुळे पट्ट्यामध्ये, जळगावच्या उत्तर भागामध्ये सुद्धा पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये सुद्धा ही तीन ऑगस्टची कंडिशन अशीच आहे. नांदेड, सोलापूरमध्ये देखील पाहायला मिळेल. पण सांगली, अहमदनगर आणि वाशिम, बुलढाणा वगैरे भागामध्ये थोडंफार चार पाच वाजताही तीन तारखेला सूर्यदर्शन होईल, अशी कंडिशन ही तीन ऑगस्टची सुद्धा आहे.
हम्म. हम्म.
आणि खरं वातावरण जे आहे ते शनिवारी सॉरी रविवारी हे सकाळपासूनच सूर्यदर्शन होईल दुपारपर्यंत, उघाडी पण मिळेल. पण तो दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विचार केला तर सांगली, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्यामध्ये नांदेड, बीड, जालना, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना सूर्यदर्शन हे पुन्हा त्यानंतर रविवारी होईल. पण याच्यामध्ये गरमीची लेवल वाढल्यामुळे काही ठिकाणी मेघगर्जनेचे प्रकार देखील घडू शकतात आणि भाग बदलत मध्यम ते जोरदार देखील पाऊस काही काही ठिकाणी अर्ध्या घंट्याचा, पंधरा मिनिटाचा पाऊस देखील पडू शकतो.
हम्म.
आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे, आता ही जी कटकट चालू झाली पावसाची, हम्म शेतकरी मजेशीर बोलतायत मला कॉलवरती, साहेब हे डोकेदुखी कधी कमी होणार आहे?
हा हा हा
तर बघायला गेलं तर आता पाऊस पडल्याच्या नंतर गरमीची लेवल अचानक वाढणं, पाण्याची वाफ होणं, वाफेची ढग होणं हे प्रकार नैसर्गिकरित्या नैसर्गिक चक्र आपण याला म्हणूयात. पण आणि हे सतत सहा तारखेपर्यंत किंवा पाच तारखेपर्यंत हे कंटिन्यू राहील आणि सात तारखेपासून जे पाऊस विश्रांती घेईल तो जवळपास एक महिनाभर पाऊस विश्रांती घेणार आहे. महिनाभर विश्रांती म्हणण्यापेक्षा त्यामध्ये सुद्धा पंधरा दिवसाला एखादा तरी पाऊस होत आहे, अशी कंडिशन आपण मागच्या वेळेस सुद्धा बोललेलो आहे.
हो हो.
हम्म
तर सर काही मित्रांच्या कमेंट आहे.
हम्म.
तर एका मित्रांनी कमेंट पाठवली, धाराशिव जिल्ह्यात उद्या पाऊस आहे का?
तर आता ती कमेंट कधीची, उद्या म्हटल्याच्या नंतर तो दोन तारखेला तो आहे थोडाफार का होईना.
हम्म हम्म. आणि सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात उद्या पाऊस कसा राहणार?
त्या कमेंट हम्म सांगली जिल्ह्यातल्या उद्या तारखेला हलका ते मध्यम राहील. अचानकच ऊन पडेल, पाऊस काय सगळ्या ठिकाणी राहणार नाही तुमच्या भागामध्ये, सांगली जत परिसरामध्ये.
हम्म हम्म हम्म.
हा हम्म तीन तारखेला सूर्यदर्शन होऊन जाईल. रविवारी पूर्णपणे सूर्यदर्शन असेल, काही घाबरायचं काम नाही.
एका मित्राची कमेंट आहे, जालना जिल्हा तालुका बदनापूर दमदार पाऊस कधी होणार?
हम्म. बदनापूर तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला देखील झालाय, दमदार देखील झालाय, पण काही भागांना विहिरीला पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांना ही चिंता वाटते, साहजिकच आहे.
हम्म हम्म.
तर तुमच्या परिसरामध्ये बदनापूर तालुक्यामध्ये उद्या सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस होऊ शकतो. एक ऑगस्टला सुद्धा संध्याकाळी बदनापूरच्या उत्तर भागामध्ये छत्रपती संभाजीनगर मार्गे हा पाऊस येऊ शकतो, पण तो थोड्या दिवसात थोड्या गावांसाठी आहे. त्यानंतर तुमची परिस्थिती जी आहे ती सगळ्यांची परतीच्या प्रवासातच सुधारेल. तोपर्यंत असाच भाग बदलत जसा मागच्या महिन्यात झाला त्याच्या मागच्या महिन्यात झाला, हे दोन चार दिवस चित्र असंच राहील.
हा हा. एका मित्रांची कमेंट आहे, सर तुमचे अंदाज शंभर टक्के खरे असतात.
हम्म हम्म धन्यवाद दादा.
आणि एक नाशिक मधली आहे, नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यात पावसाची स्थिती कशी राहणार?
मित्रांची त्या मित्रांच्या कमेंटला खरं तर उत्तर हे केविलवाणीच असणार आहे, कारण की हा भागात देवळा असेल, चांदवड असेल, नाशिक, सटाणा, सिन्नर भाग असेल, ह्या क्षेत्रामध्ये पर्जन्य छायेचा क्षेत्र म्हणून आपण याला ओळखलं जातोय. वाऱ्याच्या तीव्रतेमुळे या भागात पाऊस टिकत नाही आणि टिकला तर हलके बारीक केसावानी धारा उतरतायत आणि क्वचितच एक दोन गावांना तो बरा पडतोय, त्यांच्या गावाच्या आजूबाजूला दहा किलोमीटर वीस किलोमीटर अंतर, अशी मला वाटतं त्यांच्या भागातली कंडिशन असेल, त्याला पर्जन्य छायेचा भाग म्हणतोय.
हम्म हम्म.
पण मित्रा, तुमच्या भागामध्ये कंडिशन खूप चांगली सुधारणार आहे.
हो.
दोन हजार बावीस सारखा पाऊस तुमच्या भागामध्ये सप्टेंबर महिन्यात येईल आणि गेल्या वर्षी जे खंडामध्ये तुमचं नुकसान झालं ते ह्या खंडामध्ये नाहीये. मान्य आहे खंडामध्ये माल सुकतील वगैरे गोष्टी होतील, पण उत्पादन तुम्हाला दरवर्षीपेक्षा चांगलं होईल. आणि जो तुमचा सुधारित भाग, तुमचा जो पर्जन्य छायेचा भाग आहे तो यंदा दुष्काळाच्या रडारवरती नाही, फक्त एक महिना त्यामध्ये थोडं गॅप मिळेल, काळजी नसावी. पण सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नदी नाले ओढे वाहणारा पाऊस तुमच्या भागात नक्की असणार आहे. त्याबद्दल त्या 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 भागाची गुड न्यूज आज देण्यात येते. पण आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्ही लक्षात ठेवा, रेकॉर्ड करून ठेवा आणि नंतर मला त्यावेळेस तो प्रश्न विचारा. ठीक आहे दादा?
हम्म हम्म. तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी आपल्याला बरंच सपोर्ट दिला मागच्या व्हिडिओमध्ये.
हो नक्कीच, शेतकरी ऐकतात, शेतकऱ्यांना माहिती आहे ताज्या रेकॉर्डिंग तुम्ही घेतायत आणि विशेष म्हणजे सपोर्ट हा काळाची गरज आहे, कारण की जर युट्यूबवर तुमची तुम्ही काय करता, त्यांच्या मनातले प्रश्न विचारता, त्यांच्या कमेंट घेताय, तुम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे.
हो. हो.
बऱ्याच ठिकाणी कमेंट शेतकरी करतात पण रिप्लाय कुठलं देऊ शकत नाही. आता उदाहरणार्थ तुमच्या चॅनलवरती कोण काय बोलतंय हे मी पाहू शकत नाही, पण त्यांच्या रिप्लायला उत्तर मिळायला पाहिजे म्हणून तुम्ही त्या कमेंट घेतायत. तर नक्की शेतकऱ्यांना काही अडचणी असतील तर कमेंट करत चला, सपोर्ट देखील करत चला.
हो.
आणि तुमच्या माध्यमातून मी सरळ सांगतो की माझा एक लाईव्ह कार्यक्रम असतो तोडकर हवामान अंदाज या चॅनलवरती, तो देखील प्रत्येक दिवशी आठ वाजता तुम्ही पाहत चला. लाईव्ह प्रश्न मी शेतकऱ्यांची चर्चा करत असतो आणि महाराष्ट्रामध्ये हवामान अभ्यासकाच्या मते कुठलाच तज्ज्ञ एक लाईव्ह कार्यक्रम घेत नाही, तसा आपला लाईव्ह कार्यक्रम असतो. लाईव्ह कार्यक्रमाला तुम्ही एकदा आले तर नेहमी अडकले जाताल, एवढं चांगलं मार्गदर्शन त्यामध्ये मिळते. उद्या कुठे उघडीप आहे, उद्या कोणाला फवारणी करता येऊ शकते, कोणाची कामं उद्या करू शकतात, एवढं तंतोतंत मार्गदर्शन आपण त्या चॅनलवरती करत असतो. नक्कीच तुम्ही तोडकर हवामान अंदाज या चॅनलवरती भेट द्या. ठीक आहे, धन्यवाद.
हो, धन्यवाद धन्यवाद.